नमस्कार मित्रांनो, welcome back to my YouTube channel. आज बघू शकता आपण चाललो आहे गुजरातला. पाठीमाग आपली महिला उभी आहे आणि <clears throat> गुजरातमध्ये आपण चाललो आहे अर्धनारीश्वरला आणि पाठीमागं आपण म्हणजे देवाला चाललेलो आहे. माणसं वगैरे आहेत आपली, चुलते वगैरे, काळजी वगैरे आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम भारी व्हिडिओ बनणार आहे हा. तर मित्रांनो, आपण आता ना गाडीमध्ये माणसं वगैरे बसून ना आपले घरचे वगैरे इथं बघू शकता पुढे गणेश शेठ आहेत आणि पलीकडे पांडुरंग शेठ फावडे आहेत. यांना आपल्या पुढं स्टेअरिंगच्या साईडला बसवले. रातचं जरा नाही का नियोजनमध्ये कंटाळा वगैरे येऊ नये म्हणून. आणि बघू शकता तो आपण आण्यामध्ये मित्रांनो, आणि गावातून आपण इथं ना राईट मारणार आहे अहिल्यानगर कल्याण हायवेला राईट मारला मित्रांनो आपण. आता आपला आळेफाट्यावर जायचं आहे गाडीमध्ये CNG भरण्यासाठी. तर चला भेटूयात आळेफाट्यावरती. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आले आळेफाट्यावरती पाटील पंपापाशी. बघू शकता इथं तुम्हाला ना 24 तास CNG available भेटेल बरं का. आणि प्रेशर पण आहे मित्रांनो, एकदम फुल असते कधी पण आले तर. आता आपल्या गाडीला आहे ना <clears throat> CNG वरच काम चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, इथे आहे ना CNGचा रेट बघू शकताय 92 रुपये मित्रांनो. आणि प्रेशर पण भरपूर असते. कधी पण आले ना मित्रांनो तर इथं CNG भरत जा. मित्रांनो, आपण आता आहे ना संगमनेरच्या टोल नाक्याजवळ पोहोचतोय. आळेफाट्यापासून 45-50 किलोमीटर अंतरावरती चन्नासपूरचा घाट जो उतरून येतो ना आपण, त्याच्यानंतर मग संगमनेर तालुक्यामध्ये आहे ना, संगमनेर तालुक्याच्या पाठीमागच म्हणजे टोल नाका लागतो मित्रांनो. बघू शकताय पाठीमागला नजारा पण बघा, एकदम मस्त लागते. आता आपण एक 2 मिनिटामध्ये ना टोल नाक्यापाशी लागतोय. नाईटला गर्दी पण नसते एवढी मित्रांनो टोल नाक्यावरती, त्याच्यामुळं काय मग ट्रॅफिक नसल्यामुळं मग लवकर निघून जाते. बघू शकताय. नंबरवरती मार, नंबरवरती. आता आपण इथं निघलो मित्रांनो. हिवरगाव पावसा मित्रांनो, बघू शकताय. समोर तुम्हाला नाश्ता वगैरे करायचा असेल मित्रांनो तर इथं मिस्टर MBA वडेवाला आहे का, बघू शकताय. दिसत नसेल एवढं खास. आणि इथं बाजूला म्हणजे आणखीन पण भरपूर हॉटेल आहेत.
तर संगमनेरच्या पुढे निघाल्यानंतर, टोल नाक्याच्या पुढे निघाल्यानंतर मित्रांनो आपण आता सिन्नरमध्ये थांबलेलो आहे. बघू शकताय पाठीमागे गाडी आपली महिला चहा पिण्यासाठी थांबलोय. हॉटेल साई सावली अमृत म्हणले, बघू शकते. तर इथं गुळाचा आयुर्वेदिक चहा भेटतो मित्रांनो. आणि आपलं सगळं पब्लिक आहे ना इथं चहा पिण्यासाठी बसलेले, बघू शकताय. म्हणजे वडील आहेत, म्हणजे भरपूर सगळे माणसं आहेत. आणि आमच्या पांडुशेटचा खर्च आहे अख्खा मित्रांनो, बघू शकताय. पांडुशेट बिल पे करायचं बघ तुम्ही अख्खं, पांडुशेटचा खर्च आहे मित्रांनो. आमचे गणेश शेठ कुठे आहेत? गणेश शेठ काका, गणेश शेठ मित्रांनो इथं बसलेत खाली खुर्चीवर, एकदम मस्त निवांत बसले, बघू शकताय. आणि पाठीमागे मित्रांनो हा टाटाचा गोडा आहे, कसा आहे बघा, एकदम कडक आहे दिसायला नवीन. तर मित्रांनो आपण आता आले नाशिक टोल नाक्यावरती. सिन्नरमध्ये चहा पिला होता मागाशी, तिथून आता नाशिक टोल नाक्यावरती आले. बघू शकता ना जरा गर्दी वगैरे काहीच नाही इथं. नंबर वर, नंबर वर, नंबर वर मारा. रेट पाहू मित्रांनो, 45, 70, 90 पिकल्स. मॅडम थोडा की लवकर. मॅडमचं काय चाललंय? सोडलं बा मॅडम. आणि मित्रांनो आपण ना तुम्हाला सांगतो, आता नवीन एक CNG pump होतोय सिन्नरच्या पुढे निघल्यावरती ना, एक लेफ्ट साईडला ना जिओचा पंप आहे, म्हणजे नाशिककडे जाताना त्याच्या पुढेच लेफ्ट साईडला जे ना एक नवीन पंप होतोय. तर महानगरचा पंप असेल कदाचित तो, त्याचं काम चालू आहे मित्रांनो. कारण नाशिक रूटमध्ये जर यायचं म्हणलं मित्रांनो, पुण्यापासून जर यायचं म्हणलं नाशिकला तर CNG pump आळेफाट्यापर्यंतच म्हणजे अवेलेबल आहे. आणि तिथून पुढे जर निघाला ना तर म्हणजे भरपूर कमतरता आहे CNGची. कारण CNG pump आहे संगमनेरमध्ये वगैरे CNG pump आहेत, परंतु आहे ना काय होतं माहिती का, CNG टायमिंगला अवेलेबल नाही भेटत, म्हणजे नाईटला तर कधी भेटत नाहीच आहे. कारण म्हणजे भरपूर वेळेस मी ना या रूटला जर आलेलो आहे ना तर नाईटला हा प्रॉब्लेम आहेच आहे. आणि संगमनेरचा टोल नाका मित्रांनो मगाशी तुम्हाला सांगायचं राहिलं, संगमनेरचा टोल नाका जर सोडला ना तर हिवरगाव पावसा एक राईटला एक CNG pump आहे. म्हणजे टोल नाक्याच्या पुढेच एक 100 मीटर अंतराच्या पुढे ना राईटला एक CNG pump आहे आणि लेफ्टला एक CNG pump आहे मित्रांनो. राईटचा CNG pump मला वाटतं हिवरगाव पावसाचा आहे तो एक लेफ्टचा कदाचित असेल, आणि एक SN म्हणून काहीतरी CNG pump आहे मित्रांनो. तो मागाशी मला सांगायचं लक्षात नाही राहिलं, तर तेच म्हणलं.
आता आपण नाशिकमध्ये एंट्री केली मित्रांनो, बघू शकताय. आणि पुढं तुम्हाला मी सांगतो आता की नाशिकमध्ये ना एंट्री करायच्या अगोदरच आहे मित्रांनो एक ब्रिज लागतो. ब्रिजवरनं खाली उतरल्यानंतर ना लेफ्ट साईडला बॅरिगेट्स लागतात. तर त्या बॅरिगेट्स लेफ्ट साईडनं जे नाही म्हणजे बॅरिगेट्सच्या पुढंच डिवायडर लागते. डिवायडरपासून लेफ्ट मारायचा, तिथनं एक महानगरचा पंप लागतो, CNG pump, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो नाशिकमध्ये ना, नाशिक सिटीमध्ये ना आपण एंट्री करून ना तुम्हाला ते बॅरिगेट्स लागले. बॅरिगेट्स बसणं मला माहीत नाही ॲक्च्युली, इथं म्हणजे एरियाचं नाव माहीत नाही, परंतु लेफ्ट घेऊन मी आता चालू आहे महानगर पंपाकडे CNG भरण्यासाठी. तुम्ही बघू शकताय ते साईडला बघा बॅरिगेट्स लावले आहेत मित्रांनो. इथं लेफ्ट साईडला मित्रांनो बघू शकताय CNG pump लागेल. लांब मित्रांनो, तुम्हाला जमून दिसत असेल तर बघू शकता मित्रांनो पाठी मोठी. आणि हा मेन हायवे मित्रांनो, मेन हायवेच्याच साईडला CNG pump आहे. मित्रांनो आपण ना CNG पंपावर पोहोचले आता, बघू शकताय CNG टाकायचं काम चालू आहे. नाशिकमध्ये CNGचा रेट काय हो काका?
92 65.
92 रुपये 65 पैसे रेट आहे मित्र इथं इथला मित्रांनो, बघू शकताय. महानगरचा पंप आहे मोठा आणि ऑनलाईन पंप आहे ना मित्रांनो, ऑनलाईन पंप आहे बरं का. 24 तास सेवा ना काका? हा काका, 24 तास सेवा असते ना? 24 तास सेवा आहे मित्रांनो इथं. कधी कधी भरपूर गर्दी असते बरं का मित्रांनो पण. आणि मारुती सुझुकी कंपनी एक कॅरीसाठी लय भारी मस्त ऑफर केलेली. ऑफर म्हणजे नाही का, राईट साईडला CNG असल्यामुळे ना मित्रांनो गर्दीमध्ये पण ना कॅरीला CNG लवकर भेटला जातो बरं का. CNG भरायचं काम चालू आहे. आणि याच्या अगोदर आपण आळेफाट्यावरती 800 काहीतरी CNG भरला होता, तर त्याच्या अजून 3 काड्या शिल्लक होत्या मित्रांनो आपल्या बरं का. म्हणजे सर्वसाधारणपणे इथं 600 650 रुपयाचा CNG बसू शकतो असा अंदाज असा. मित्रांनो वणीच्या पुढे आल्यानंतर ना आपला महाराष्ट्राचा काटा लागतो बरं का. का गाडी उभी आहे त्याच्यावरती आयुष्य या काट्यावरती ना <clears throat> लिमिटमध्येच म्हणजे गाडीचा लोड जो असतो ना कंपनी राईस, त्या लोडच्या हिशोबाने इथं हे पावती बनवली जाते. अन्यथा जर जास्त वजन असेल तर मित्रांनो बघू शकताय की गाडीला होल्ड केलं जाते. 1610 किलो वजन आहे, हिला पासिंग 1650 किलोची आहे. बस चला मित्रांनो, इथं 1650 किलोची पासिंग आपल्या गाडीला बघू शकताय. गाडीमध्ये बसलोय मी आता. वजन काटा आहे आयुष्यातला महाराष्ट्र बॉर्डरचा.
तर या ठिकाणी मित्रांनो जर आले तुम्ही तर लक्षात ठेवा बरं का, तरी पण गाडी ना म्हणजे जास्त ओव्हरलोड वगैरे गाडी चालत नाही. तर लिमिटमध्ये जे गाडीची पासिंग असते ना कंपनी ऑथराईज, तेवढीच पासिंग हे केली जाते, म्हणजे मान्य केली जाते. मित्रांनो, आपण आता गुजरातमध्ये आलेलो आहे, सापुतारामध्ये. इथं चेकपोस्ट लागलाय. चलो पाहूया. 70 रुपयाची पावती मित्रांनो, बघू शकता. पावती असते बरं का. चेकपोस्ट बघू शकताय मित्रांनो. चेक नाकाच्या पुढे आले का, पुढे चेक नाका आणि समोरच पेट्रोल पंप आहे सापुताऱ्यामध्ये. पेट्रोलचा रेट मित्रांनो इथला पॉवरचं पेट्रोल मित्रांनो 102 रुपये प्लस 40 पैसे आणि साधे पेट्रोल मित्रांनो 95 रुपये 81 पैसे आहेत. आणि मित्रांनो इथं CNG pump आहे बरं का, परंतु आहे ना म्हणजे CNG पंपाचं काम चालू आहे इथं सध्या. तेव्हा आहे ना 5 दिवस CNG pump बंद आहे, त्याच्यामुळे CNG भरायला कोणी जर आले मित्रांनो इथं ना तर लक्ष द्या का 5 दिवस CNG pump बंद आहे. हा रोड बघू शकता, हा रोड इकडे खाली जातो गुजरातकडं.
तर मित्रांनो, फायनली आपण जागेवरती पोचलेले आहे शिव अर्धनारीश्वरी मंदिरापाशी. बघू शकताय भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो. आणि आज मित्रांनो आपल्याला नंबर वगैरे काही भेटलेला नाही, कारण आज 500 गाडी नंबर पूर्ण झालेला आहे मित्रांनो. तर बघू शकता ह्या साईडला आपण खाली ना पलीकडं ते पुढे दिसते सफेद, तिथं त्या साईडला आपण गाडी पार्किंग केलेली आहे. आणि त्याची जी गाडी म्हणजे ज्या आज नंबर आहेत मित्रांनो, तर ते नंबर त्या साईडला गाडी खाली पार्किंग केलेली मित्रांनो. ह्या रोडनं खाली तिकडं 500 गाडी कंप्लीट झाली, त्याच्यानंतर इकडं ह्या साईडला गाड्या खाली गेलेल्या आहेत. बघू शकता त्याला नजारा वगैरे एकदम म्हणजे एकदम भारी असं ज्याचे वातावरण इथलं मित्रांनो. आणि ह्या साईडला मित्रांनो इथं समोर आहे ना मंदिराचं काम चालू आहे मित्रांनो, बघू शकताय. तर मित्रांनो पुढे आल्यावर तुम्ही बघू शकताय की इथं मंदिराचं काम चालू आहे, भव्य दिव्य असं आहे ना, एकदम भारी असं मंदिराचं काम चालू आहे. आणि मित्रांनो उपवासासाठी तुम्हाला ना शेंगदाणे वगैरे, भरले शेंगदाणे वगैरे आणि <clears throat> उकडीला शेंगा वगैरे भेटले जातील. तर समोर मित्रांनो तुम्हाला प्रसाद भेटेल. पुढे आल्यावरती मित्रांनो तुम्ही बघू शकताय की ना तुम्हाला मंदिराचा कळस वगैरे दिसत असेल तर ते मेन मंदिर आहे मित्रांनो. आणि त्याची आहे ना गाड्या वगैरे लावल्या आहेत ना मित्रांनो. आजचे नंबर होऊन उद्याच्या नंबरसाठी ना इथे गाड्यांची गर्दी झाली.
पुढे आल्यावरती मित्रांनो तुम्ही बघू शकता की ना तुम्हाला मंदिराचा कळस वगैरे दिसत असेल तर ते मेन मंदिर आहे मित्रांनो. आणि त्याची आहे ना गाड्या वगैरे लावल्या आहेत ना मित्रांनो. आजचे नंबर होऊन उद्याच्या नंबरसाठी ना इथे गाड्यांची गर्दी झाली आहे. आणि मित्रांनो थोडं पुढं आलं ना तर तुम्ही बघू शकताय महादेवाची एक मूर्त आहे जी सर्वांचं मन आकर्षित करून घेते. मंदिरामध्ये प्रवेश करायच्या अगोदरच मित्रांनो बघू शकताय आपले गणपती बाप्पांचं दर्शन होतं इथं. गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर मित्रांनो गणपती बाप्पा मोरया. तुम्ही बघू शकता होम वगैरे इथं. आणि ही दुसरी विषय भयानक असं पब्लिक मित्रांनो. पुढे आल्यावरती मित्रांनो ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. पुढे आल्यावरती मित्रांनो एकदम भारी असे ना पिंड आहे महादेवांची, बघू शकता. पुढे आल्यावरती एकदम स्वच्छ असं लावलेलं शेडनेट वगैरे आणि खाली सावली वगैरे. 12:30च्या आरतीसाठी मित्रांनो बसले बरं का एवढं पब्लिक. आतमध्ये ना मित्रांनो कार्यक्रमाचं वगैरे नियोजन चालू आहे आणि भोजन वगैरे चालू आहे. पुढे आल्यावरती मित्रांनो तुम्हाला नाही का आश्चर्याचा धक्का बसणार आहे. तुम्ही म्हणशाल की हा एवढे नारळ म्हणजे कशासाठी असतील नाही का, आणि हा एवढा डोंगर वगैरे झाला. तर मित्रांनो हे नारळ कशासाठी असतं माहिती का, म्हणजे आपल्या मनात जी इच्छा असते ना मित्रांनो तर ती पूर्ण करण्यासाठी ना इथं लोक जे येतात ना तर त्यांचा ना ह्या नारळामध्ये धागा बांधलेला असतो मित्रांनो. तो धागा जो आहे ना जी मनात इच्छा असते ना ती पूर्ण करण्यासाठी तो धागा बांधलेला असतो. आणि हा नारळ एकदा यूज झाल्यानंतर ना परत तो यूज नाही करता येत, म्हणून तो नारळ इथं टाकला जातो. पुढला व्ह्यू वगैरे पाहू शकताय. आणि या साईडला आल्यानंतर मित्रांनो पब्लिक वगैरे भरपूर आकडे. मित्रांनो दर्शन झाले आमचं आता, बघू शकताय मंदिर आहे समोर. मित्रांनो जे बाहेर मंदिराचं काम चालू आहे स्ट्रक्चर बरं काय, बघू शकता पब्लिक वगैरे.
ना युट्यूबचा हा ब्लॉग इथंच संपतोय. आपण आलो आता घरी मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो जे कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करून टाका. आणि मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका मित्रांनो.